सांगली शहर आणि जिल्ह्याच्या विकासाला गती देण्यासाठी विमानतळ गरजेचं आहे कवलापूर विमानतळाचा प्रस्ताव आता त्याला दिल्लीतून साथ दिला विमानतळ करा सांगली नेहमी राहील अशा शब्दात भाजप नेते पृथ्वीराज पाटील यांनी केंद्रीय नगरी वाहतूक मंत्री मुरलीधर मोहळे यांना साकडं घातलं मुंबई येथे मोहोळे यांची भेट घेऊन कवलापूर विमानतळाविषयीचं निवेदन दिलं त्यावेळी येथील परिस्थिती शेतमाल उत्पन्नातील कार्गो विमानतळाला शिल्ल्या संधी नागरी वाहतुकीला चालना देण्यासाठी असलेले वैद्यकीय नगरी व गळाई व्यवसायाचे बलस्थान याबाबतची या त्यांनी चर्चा केली त्याला श्री मोहोळी यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला ते म्हणाले कवलापूर हद्दीतील एकशे पासष्ट एकर क्षेत्र विमानतळ विकासाचा प्रस्ताव आता ऐरणीवर आला सांगली जिल्ह्याच्या विकासाच्या दृष्टीने कवलापूर येथे विमानतळ गरजेचं आहे येथील जमीन आधुनिक काळातील विमानतळासाठी अपुरी पडते मात्र आवश्यक क्षेत्र द्यायला शेतकरी तयार आहेत कृषी आणि उद्योग विकासाला त्यातून बळ मिळणार आहे त्यासाठी कार्गो विमानतळ मंजूर करणं गरजेचं आहे मुंबईत नुकत्याच झालेल्या बैठकीत पालकमंत्री चंद्रकांत पाटील उद्योगमंत्री उदय सामंत यांनी कौलापूर विमानतळाबद्दल सकारात्मक चर्चा केली महाराष्ट्र विमान प्राधिकरण आणि केंद्रीय नागरी उड्डाण मंत्रालयाने याबाबत सकारात्मक साथ द्यायला हवी महाराष्ट्रातील एक मुंदे नेतृत्व दिल्लीत या खात्याचे मंत्रीपद भूषवतात कवलापूर विमानतळ आपणच मंजूर केल्यास सांगली सदैव ऋणी राहील सांगलीच्या इतिहासात गौरव आणि याचा उल्लेख होईल

new channel